नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत पापकर्मापासून सुटका नाही, तीन गटातील भिक्षूंची कथा. भगवान तथागत श्रावस्तीस असताना भिक्षूचे तीन गट वेगवेगळ्या मार्गाने तथागतांच्या दर्शनार्थ निघाले. वाटेत एका कावळ्याला जाळून मारत असताना एका गटाने पाहिले. दुसऱ्या गटांच्या भिक्षूंनी नावेतून जात असताना एका स्त्रीला भयान समुद्रात बुडवत असल्याचे पाहिले. तर तिसऱ्या गटाच्या भिक्षूंना दिसले की सात भिक्षू एका गुफेच्या द्वारावर वरून भारी दगड फिसकल्यामुळे दार बंद झाले आणि ते 7 दिवस तेथेच अडकले. ते सर्व भिक्षू वेगवेगळ्या मार्गाने एकाच वेळी भगवंताजवळ आले व त्यांनी पाहिलेल्या घटना भगवंतास सांगितल्या व असे होण्याचे कारण विचारले. त्यांनी पूर्वजन्मी जे जे पापकर्म केले ते ते सविस्तर भगवंतांनी सांगितले. त्यावर एक भिक्षू म्हणाला, भंते, पापकर्म केल्यानंतर आकाशात उडतानाही, समुद्रात उडी मारल्यानंतरही किंवा पर्वतावर चढून लपल्यानंतरही पापकर्मापासून सुटका नाही काय? तेव्हा भगवंत म्हणाले, होय भिक्षूंनो, अशीच गोष्ट आहे. आकाशात, समुद्रात किंवा पर्वतावरही अशी कुठलीच जागा नाही जेथे लपून पापकर्मापासून त्याची सुटका होईल. पुढे उपदेश देताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, न आकाशात, न समुद्रात, न पर्वतांच्या गुहेत शिरून जगात असा प्रदेश नाही जेथे राहून मनुष्य पापकर्मापासून मुक्त होईल. सार, पापकर्मापासून कोणाचीही सुटका नाही. यापुढे मृत्यूपासून सुटका नाही. सुपबुद्ध शाक्याची कथा. तथागत कपिलवस्तूच्या निग्रोधारामात विहार करीत असताना एके दिवशी यशोधरेचे वडील सुपबुद्ध तथागतास म्हणाले, हा माझ्या मुलीस अनाथ करून संन्याशी होऊन निघून गेला. माझ्या मुलाला प्रव्रजित करून त्याला त्याच्या राजपदापासून वंचित केले. याला मी भिक्षाटनासाठी, पाहुणचारासाठी, धम्मोपदेशासाठी नगरात प्रवेश करू देणार नाही. त्याने तथागतास नगरात जाऊ दिले नाही. बुद्धाने परतताना स्मित केले. जवळच असलेल्या आनंदाने स्मित करण्याचे कारण विचारले. बुद्ध आनंदास म्हणाले, आनंद, सुप्रबुद्धाने हे बरे केले नाही. तो सातव्या दिवशी प्रासादाच्या पायरीजवळ भूमीत धसून मरेल. सुप्रबुद्धाच्या हेरांनी ही वार्ता त्यास सांगितली. सुप्रबुद्धाने शक्य ते सर्व प्रयत्न केले, परंतु तो सातव्या दिवशी तथागतांच्या कथनानुसार भूमीत धसून मरण पावला. भगवंत म्हणाले, भिक्षूंनो, सुप्रबुद्ध कुठेही गेला असता तरी मृत्यूपासून वाचू शकला नसता. उपदेशात त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, न आकाशात, न समुद्रात, न पर्वताच्या गुहेत शिरून जगात असा प्रदेश नाही की जेथे राहून पापी मनुष्य आपल्या पापकर्माच्या फळापासून वाचू शकेल. सार, मृत्यू अटळ आहे. यापुढील भागात आपण पाहणार आहोत दंडवग्गो, दंडवर्ग. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.